हरिओम. आज आपण हातांचे बोटापासून ते खांद्यापर्यंत सूक्ष्म व्यायाम बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. सुरुवातीला बोटांचं आकुंचन आणि प्रसरण करायचं आहे. आकुंचन करत असताना श्वास भरायचा, सोडत असताना श्वास सोडायचा. आकुंचन, प्रसरण, आकुंचन, प्रसरण. हा झाला पहिला प्रकार. यानंतर दुसऱ्या प्रकाराकडे वळायचं आहे. बोटं जी आहेत ती गोल फिरवायची आहेत, एक एक करून फिरवायचं आहे, संथ आणि सावकाश. खाली करत असताना श्वास सोडायचा, वर जात असताना श्वास भरायचा. प्रत्येक ठिकाणी श्वासाची जोड द्यायची. आता उलट दिशेने खाली जात असताना श्वास सोडायचा, वर घेत असताना श्वास भरायचा. सॅम्पल म्हणून आपण एक बोट बघितलं, अशा पद्धतीत आपल्याला सगळ्या बोटांचे व्यायाम करायचे आहेत. यानंतर मात्र महत्त्वाचा आहे तो अंगठा. अंगठ्याचे व्यायाम आपण करणार आहोत. अंगठा सुद्धा गोल फिरवायचा आहे. खाली येत असताना श्वास सोडायचा, वर येत असताना श्वास भरायचा. तसंच उलट क्रमाने करायचं आहे, उलट दिशेने करायचं आहे. यानंतरचा आपला संधा आहे तो म्हणजे रिस्ट जॉईंट किंवा मणिबंध संधी. याचे व्यायाम करत असताना सुरुवातीला हाताचे बोट सरळ करा. श्वास सोडत हात खालच्या दिशेने, श्वास भरत हात वरच्या दिशेने. एक, दोन, जोर लावून वरच्या दिशेने पण न्यायचे आहेत तेवढ्याच जोरात. चार, पाच. आता हाताच्या मुठी आवळा, अंगठा मध्यभागी येईल. यानंतर दोन्ही मुठी मधल्या भागाकडे वळवायच्या, एकमेकाला जॉईंट करायच्या, तशाच दुसऱ्या बाजूला वळवायच्या या पद्धतीने. एक, दोन, मधल्या भागाकडे येत असताना श्वास सोडायचा, बाहेर जात असताना श्वास भरायचा. तीन, चार. यानंतर गोल फिरवायचे आहेत.
मुठी खाली गेल्या की श्वास सोडायचा, मुठी वर आल्या की श्वास भरायचा. अँटी क्लॉकवाईज करूया, उलट्या बाजूने. यानंतरचा प्रकार आहे बोटांना ताणणे. आपली बोटं पूर्ण विस्फारित करायचा आहे पंजा आणि बोटांचे जे स्नायू आहेत ते आक्रसून घ्यायचे आहेत आणि पूर्ण ताकद आपली बोटांमध्ये लागली पाहिजे. यामुळे तिथला रक्तपुरवठा सुधारतो. श्वासोश्वास जसा आहे तशा पद्धतीनं चालू ठेवा. फक्त आपली पूर्ण ताकद आपल्या बोटांच्या टोकांपर्यंत पोचवा, आक्रसून घ्या. रिलॅक्स. यानंतरचा सांधा आहे कोपराचा सांधा किंवा ज्याला आपण एल्बो जॉईंट असं म्हणतो. एल्बो जॉईंटमध्ये दोनच प्रकारचे व्यायाम आहेत. पहिला प्रकार सुरू करूया. हात दोन्ही शरीराच्या बाजूला दुमडून खांद्यापर्यंत घ्यायचे, परत खाली सोडायचे. वरती घेत असताना श्वास भरा, खाली नेत असताना श्वास सोडा. एक, दोन, तीन, चार. आता यानंतर आपण प्रकार बदलूया. खांद्यापर्यंत हात आलेले आहेत. इथे आपल्याला हात समोरच्या दिशेने तळवा करायचा आहे आणि हात खाली सोडायचा आहे. पुन्हा वर जाताना मात्र तळवा वरच्या दिशेने फिरवायचा आहे, खाली न्यायचा आहे. श्वासाचं गती तशीच चालू राहील. खाली जात असताना श्वास सोडायचा आहे, वर येत असताना श्वास घ्यायचा आहे. रिलॅक्स. यानंतरचा सांधा आहे आपला शोल्डर जॉईंट किंवा खांदा. तर यामध्ये सुरुवात करताना नमस्कार स्थिती घ्या. पहिला व्यायाम आपण बघणार आहोत. हात श्वास भरत वर न्या. दंड आपल्या कानाला लागतील याची खात्री करा. यानंतर शरीराच्या बाजूने हळू हात खाली आणा. पुन्हा नमस्कार स्थितीत या. श्वास भरत हात वर न्या.
दंड आपल्या कानाला लागतील याची खात्री करा. श्वास सोडत शरीराच्या बाजूने हात खाली आणा. नमस्कार स्थिती. हात वरती, श्वास भरत, श्वास सोडत शरीराच्या बाजूने पुन्हा खाली. नमस्कार स्थिती. या पद्धतीनं एक प्रकार झाला. दुसरा प्रकार आहे, याच्यामध्ये आपल्याला दोन्ही हाताची अशी चिमूट करायची आहे आणि ती आपल्या खांद्यावर ठेवायची. दोन्ही कोपरं शरीराच्या समोर एकमेकाला जुळतील या पद्धतीत ठेवायची आहे. श्वास भरत वरती जायचं आहे, कानाला लागेल अशा पद्धतीत जायचं आहे. पाठी जेवढं शक्य आहे तेवढं खेचायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपली कोपरं एकत्र जुळवायची आहे. हे करत असताना श्वासाला जोर द्यायची आहे. श्वास भरत वर, श्वास सोडत खाली, श्वास भरत वर, श्वास सोडत खाली. त्यानंतर याच्या उलट प्रकार करायचा आहे. कोपरं जुळलेली आहेत. श्वास भरत वर, श्वास सोडत खाली, श्वास भरत वर, श्वास सोडत खाली. रिलॅक्स. तिसरा प्रकार बघूया. हाताची कैची करायची आहे. श्वास भरत दोन्ही हात बाजूला खेचायचे आहेत. श्वास सोडत मध्ये आणायचे आहेत. आता दोन्ही हात पुन्हा शरीराच्या बाजूला आणायचे. या पद्धतीनं पुन्हा कैची, श्वास भरत बाजूला, श्वास सोडत मध्ये, श्वास भरत खाली, श्वास सोडत कैची, श्वास भरत बाजूला, श्वास सोडत कैची, श्वास भरत मध्ये. या पद्धतीनं जोरात आपण चार ते पाच वेळा क्रिया करायची आहे.